महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने शेकडो शिक्षकांना गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित. आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून शेकडो शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. वस्ती, तांडा, खेडेगावात जाऊन प्रामाणिकपणे आपले कार्य करणारे शिक्षक, त्यांच्या कार्याचा गुणगौरव झाला पाहिजे हा उद्देश ठेवून आमदार राजूभैया नवघरे यांनी शेकडो शिक्षकांना गुरुगौरव पुरस्कार देऊन त्यांचा गुणगौरव केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार राजूभैया नवघरे यांचे शाळेतील शिक्षक गुरु यू टी पवार सर हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक डॉक्टर जगदीश कदम सर यांची उपस्थिती होती. या गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित केल्यामुळे अनेक शिक्षकांना मनस्वी आनंद होऊन त्यांच्या केलेल्या कार्याची पावती मिळाली, असेही अनेक शिक्षकांनी मत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांचे सहकारी यांनी अत्यंत मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
आज या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे. माननीय सन्माननीय आमदार साहेब राजूभैया नवघरेजी यांनी आमचा जो सत्कार केला, गुरु गौरव सोहळा पुरस्कार दोन हजार चोवीस या ठिकाणी आमचा सन्मान केला, आम्हाला कुठेतरी मान दिला त्यांनी, आमच्या कार्याची कुठेतरी त्यांनी दखल घेतली, याच्यासाठी खरंच मनातून आम्हाला खूप आनंद होत आहे.
खरं तर अतिशय छान भावना आहेत आमच्या, कारण कोणताही पुरस्कार हा व्यक्तीला प्रेरणा देत असतो आणि प्रेरणेतूनच नवकार्याची निर्मिती होत असते. एका राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तीनं वेळ देऊन शिक्षण क्षेत्रामध्ये अशा पद्धतीचा पुरस्कार सोहळा आयोजित करणं हे खरं तर खचितच घडणारी घटना असते आणि त्यामुळं खरंच हा गौ- या गौरव सोहळ्यामुळं तालुक्यातील शिक्षण क्षेत्राला एक अं, मोठं बळ प्राप्त होईल अशी आम्हाला मनोमन ही आहे.
राजूभैया नवघरे यांच्या प्रतिष्ठानतर्फे गुरूंचा जो सन्मान केला, हा सन्मान यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि हा फार स्तुत्य उपक्रम आहे, कारण शिक्षकांना फक्त अ, त्यांच्या शिक्षणामुळेच नाही ओळखलं जातं, इतरही कार्यासाठी ओळखलं जातं आणि शिक्षक हे खूप चांगल्या पद्धतीने आपलं काम करतात. जिल्हा परिषद शिक्षकाबद्दल एवढा आदर दाखवला त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि भैयांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल त्यांचे आभार.
विधानसभेचे आमदार माननीय राजू भैया नवघरे साहेब यांनी जो गुरुगौरव पुरस्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल खरंच त्यांचं खूप खूप आभार. वाडी, वस्ती, खेडेगावातील जे शिक्षक आहेत, आम्ही सर्वजण आमचा जो मान केला, सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. एकच विनंती की हा जो गुरुगौरव सोहळा आहे हा वर्षानुवर्षे चालत राहावा ही विनंती आणि आम्हा सर्व शिक्षकांचा जो गौरव केला त्याबद्दल त्यांचे शिक्षण विभागाला मी अशी विनंती करते की त्यांनी हा गुरुगौरव सोहळा चालू ठेवावा आणि आमच्या सर्व शिक्षकांकडून राजूभैया नवघरे साहेब यांचं खूप खूप आभार.
आज गुरुगौरव पुरस्कार सोहळा वसमत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी डी ए वाळवंटे, विषय तज्ञ, पंचायत समिती वसमत. अ, शिक्षकाविषयी सांगायचं झालं तर शिक्षक आणि शिक्षण यामुळेच देश घडतो. देशातली जी संस्कृती आहे, जे नीतिमूल्य आहेत, ते शिक्षक आणि शिक्षण यामुळेच टिकून राहतात. आणि वसमत विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार राजूभैया नवघरे सर यांनी शिक्षकांचा हा जो सन्मान केलेला आहे शिक्षक दिनानिमित्त, तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. कारण एक चांगल्या अ, शिक्षकांचा अ, सत्कार व्हावा हे कोणालाही समाजासाठी आणि इतर लोकांसाठी हे दिशादायक असतंय. म्हणून मी अ, माननीय राजूभैया नवघरे साहेब यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
वसमत आणि औंढा या दोन तालुक्यातील शिक्षकांचा गुरु गौरव सन्मान सोहळा पार पडला. हे जे कार्यक्रम वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी घेतलेला आहे. राजूभैया नवघरे एक असं अस- व्यक्तिमत्व आहे की ज्यांची नजर सर्व क्षेत्रातील छोट्याशा छोट्या माध्यमांकडे असते. गु- शि- शिक्षक हा समाजातील महत्वाचा घटक आहे. शिक्षक हे भावी पिढी घडवितो आणि शिक्षकांची सुद्धा आपण शिक्षकांचा सुद्धा सन्मान केला पाहिजे. त्यांची सेवा ही पाहून आपण त्या- त्यांना त्यांचा गौरव केला पाहिजे. ही भावना एक लोकप्रिय आमदार राजू नव नव राजू भैया नवघरे यांच्यामध्ये आम्ही पाहत आहोत. त्यामुळं सर्व शिक्षकांतर्फे मी त्यांचं फार ऋणी आहे आणि अशाच प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं काम नावाजलेलं काम आहे आणि त्यांनी जे वसमत विधानसभेसाठी जे कार्य करत आहे ते उल्लेखनीय आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक बांधवांच्या वतीने आणि शिक्ष शिक्षिका यांच्या वतीने त्यांचं आभार व्यक्त करतो आणि अ, आपले दोन शब्द संपवितो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.